30-40 कप चहा घेऊन ये. नोकर किचनमध्ये जातो आणि मालकिनीला सांगतो 30-40 कप चहा करा. त्यावेळेस मालकीनबाई म्हणतात की घरामध्ये साखर नाही, साखर संपलेली आहे. मग तो नोकर सावकाराला सांगण्यासाठी जातो आणि इतक्या माणसातच त्या सावकाराला काय म्हणतो, तुमच्या घरामध्ये साखर नाही आणि साखर संपलेली आहे. आता इतक्या माणसात असं म्हटलं त्याला काय गुदगुल्या झाल्या असतील का? त्याला राग आला आणि त्याला राग आल्यानंतर तो बाहेर आला आणि नोकराला बाजूला घेऊन सांगितलं, अरे वेळेस काय, अशा गोष्टी कानामध्ये सांगाव्या लागतात. तो म्हटलं ठीक आहे, आतापासून मी तसंच करत जाईन. आणि काही दिवसांनी त्या सावकाराची कडब्याची गंज पेटली. त्यावेळेस गावातल्या नोकराला, शेतातल्या नोकराने सांगितलं, जा लवकर सावकाराला घेऊन ये आणि सांग की आपली कडब्याची गंज पेटलेली आहे. त्यावेळेस तो गेला आणि गेल्यानंतर लांबूनच खुणवायला लागला. सावकार मीटिंगमध्ये काय झालं रे? नोकराने हळूच कानामध्ये सांगितलं, तुमची कडब्याची गंज पेटलेली. सावकार म्हटला, अरे बोंबलायचं ना मगाशी, असं कानामध्ये का सांगतोय? त्यावेळेस नोकर म्हटलं, तुम्ही नव्हतं का म्हटलं की अशा गोष्टी झाल्यानंतर कानामध्ये सांगाव्या लागतात. सावकार म्हटला, तुला काय वेळ कळते की नाही, समय कळतो की नाही? अरे घरातली साखर संपल्या ओरडत जा आणि गंज पडल्यावर कानामध्ये सांगत जा, तुला काय वेळेचं महत्त्व कळतं की नाही, कुठल्या वेळेमध्ये काय केलं पाहिजे? तो म्हटलं ठीक आहे, आतापासून मी तसंच करत जाईल. आणि काही दिवसांनी त्या सावकाराला मुलगा झाला. त्यावेळेस हा बोंबलतच आला. सावकार म्हटलं, अरे बोंबलाय काय झालं? तो म्हटलं, तुम्हाला मुलगा झाला. अरे पण बोंबलतो का? तो म्हटलं, तुम्ही नव्हता का म्हटलं अशा गोष्टी झाल्यानंतर बोंबलावं लागतं. सावकार म्हटलं, अरे वेड्या, मुलगा झाल्यानंतर घरामध्ये पेढे वाटावे लागतात. तो म्हटलं ठीक आहे, आतापासून मी तसंच करत जाईल. आणि काही दिवसांनी त्या सावकाराची म्हातारीच मेली. ते लागलं पेढे वाटायला. म्हणून कुठल्या वेळेमध्ये काय केलं पाहिजे, म्हणून कलियुगामध्ये काय केलं पाहिजे, कलियुगा माझी आणि कीर्तन भक्ती, कीर्तन भक्ती करायची, कारण या भक्तीमध्ये जेवढं सुख आहे ना तेवढं इतर गोष्टीमध्ये नाही. संतांच्या संगतीमध्ये, नामस्मरणामध्ये जेवढं सुख आहे तेवढं इतर गोष्टीमध्ये नाही. महाराज म्हणतात, वैष्णव संगती सुख वाटे जीवा, वैष्णव संगती वैष्णव संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. पाणी कमी देवा काही मेले, पाणी कमी देवा काही, वाणी कमी देवा काही देवा काही नेणे गायनाचे आपुलिया छंदे, गायनाचे आपुलिया छंदे.
काही नेणे काही नेणे काही नेणे आणि कवी देवा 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 काही आणि कवी देवा काही नेणे आणि कवी देवा काही नेणे गायनाचे
जगातली कुठलीच गोष्ट ही समाधान देणारी नाही बरं का, आणि प्रपंचातली तर कुठलीच गोष्ट समाधान देणारी नाही. कारण आपण जर विचार केला, घरामध्ये पंचपक्वानांचं भोजन केलेले, हातामध्ये बासुंदीचा घास आहे आणि तेवढ्यात फोन आला की मुलगा गेला, म्हणजे ऍक्सिडेंटमध्ये गेला, किती समाधान मिळेल? काहीच नाही. जगातली कुठलीच गोष्ट ही समाधान देणारी नाही. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
आणि महाभारत असं बोलतं की पृथ्वीवरच्या एका माणसाला पृथ्वीवरची सगळी संपत्ती जरी गोळा करून दिली तरी त्याचं समाधान कधी होणार नाही. तरी त्याला असं वाटेल की स्वर्गामध्ये गेलं पाहिजे, स्वर्गामध्ये गेल्यानंतर वाटेल स्वर्गाचा राजा झालं पाहिजे, स्वर्गाचा राजा झाल्यानंतर वाटेल ब्रह्मलोकामध्ये गेलं पाहिजे, ब्रह्मलोकामध्ये गेल्यानंतर वाटेल ब्रह्मदेव झालं पाहिजे, ब्रह्मदेव झाल्यानंतर वाटेल चार तोंडाचं झालं पाहिजे, चार तोंडाचं झाल्यानंतर वाटेल 10 तोंडाचं झालं पाहिजे, 10 तोंडाचं झाल्यावर वाटेल बस त्यांनी शिट्टी वाजवली. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
ते म्हटले महाराज बस, माणसाचं समाधान किती मिळलं तरी.